उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
विधानसभेत पत्ते खेळणारा पालकमंत्री आम्हाला नको, नंदुरबारमध्ये कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचा केला निषेध. माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेण्याची आदिवासी संघटनांची मागणी. नंदुरबार प्रतिनिधी. वादग्रस्त कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घ्यावा व नंदुरबार जिल्हा पालकमंत्री पदावरून तात्काळ हटवा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट प्रमुख अजित पवार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाळ भंडारी, तळोदा तालुकाध्यक्ष सुभाष पावरा, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, बिली चापडा अध्यक्ष वनसिंग पटले, किसेन वसावे, हाना पटले आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
नंदुरबार हा आमचा आदिवासी बहुल जिल्हा आहे. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासींच्या भयंकर समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत. रस्त्याच्या समस्यामुळे आजही आमच्या आदिवासी महिलांना ॲम्ब्युलन्स उपलब्ध होत नाही. ॲम्ब्युलन्सचा वापर करून आमचे आदिवासी बांधव दवाखान्यापर्यंत पोचतात, काही दवाखान्यापर्यंत पोचत नाहीत, रस्त्यावरच त्यांचा मृत्यू होतो. डिलिव्हरी महिलांची डिलिव्हरी होते आणि अक्षरशः आमचे जे आदिवासी विद्यार्थी आहेत त्यांना रस्ता नसल्यामुळे नदीवरनं ते धोकादायक प्रवास करतात, लाकडाच्या पुलावरती बांधावरती ते प्रवास करतात. या नंदुरबार जिल्ह्यात रस्ते म्हणा, आरोग्याचे प्रश्न आहेत, कुपोषणाचा प्रश्न आहे, भरपूर शैक्षणिक आणि इतर भरपूर समस्या आहेत. आणि शेतकऱ्यांच्या सुद्धा युरिया आता मिळत नाही आहे. पिकांच्या बाबतीत मोठ्या समस्या आहेत, खतांच्या बाबतीत समस्या आहेत. अशा विविध समस्याग्रस्त आमच्या जिल्हा असताना नंदुरबार जिल्ह्याचा पालकमंत्री हा विधानसभेमध्ये पत्ते खेळतो, रमी खेळतो. तर या रमी खेळणाऱ्या या पालकमंत्र्याचा माणिकराव कोकाटे यांचा आम्ही आमच्या सामाजिक संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. असा पत्ते खेळणारा, रमी खेळणारा पालकमंत्री आम्हाला नको पाहिजे आहे. या पालकमंत्र्याचा पक्षाने तात्काळ राजीनामा घ्यावा आणि एक चांगला पालकमंत्री आम्हाला नंदुरबार जिल्ह्याला मिळावा अशी आम्ही सामाजिक संघटनांतर्फे मागणी करत आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.